2023 मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरती शक्तीपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली होती. सत्ताधारी पक्षाचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट असलेला गोवा ते नागपूरपर्यंतचा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती रद्द करण्यात आलेला होता. यासाठीचं भूसंपादन सुद्धा थांबवण्यात आलेलं होतं. 2023 मध्ये या महामार्गाची घोषणा करण्यात आलेली होती, पण शेतकरी बांधवांनी यास त्यांच्या जमिनी जाणार असल्यामुळं मोठ्या प्रमाणात विरोध केलेला होता. अजून सुद्धा विरोध सुरूच आहे. पण काही दिवसांपूर्वी प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाबाबत Kolhapur येथील दोन लोकप्रतिनिधींनी मला निवेदन दिलेलं असून यातील काही शेतकऱ्यांनी हा महामार्ग करा असं म्हटलं असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला होता आणि तसं वृत्त सुद्धा आलेलं होतं. त्याच्यानंतर सगळ्यांना विश्वासात घेऊन हा महामार्ग तयार करणार असल्याची भूमिका सुद्धा त्यांनी मांडली होती. पण दुसरीकडे माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध असून आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहोत, शेतकऱ्यांची मतं जाणून घेऊन याबाबत सरकार योग्य निर्णय घेईल असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलेले. आणि याच विषयाला धरून स्थापन करण्यात आलेल्या संघर्ष समितीनं शेतजमिनी उद्ध्वस्त करणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर 12 मार्चला मोर्चा आयोजित केलेला आहे आणि 12,000 शेतकरी आपल्या बायका मुलांसह सहभागी होण्याचा निर्धार सुद्धा त्यांनी केलेला आहे. शक्तीपीठ महामार्ग म्हणजे शेतकऱ्यांचं मरण आणि हेच सरकारचं धोरण आहे का, असा सवाल सुद्धा या शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. याच वेळेस Kolhapur जिल्ह्याला वगळता इतर 11 जिल्ह्यांमध्ये लवकरच संयुक्तपणे मोजणी सुरू होईल असं सुद्धा सांगितलं जाते. थोडक्यात विषय चिघळत जाणार की चघळत राहणार हे अजून तरी स्पष्ट नाहीये. काय आहे हा शक्तीपीठ महामार्गाचा संपूर्ण विषय ते जाणून घेऊयात आणि सरकारचा नवीन प्लॅन काय आहे त्याच्यावरती सुद्धा नजर टाकूयात. नमस्कार, मी अनुराध जाधव Bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या दिवशी समृद्धी महामार्ग हा आपल्या राज्यातील सर्वात लांब, सगळ्यात मोठा असा महामार्ग आहे. 700 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे. पण समृद्धी महामार्गापेक्षाही मोठा नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बांधण्याचं विजन सत्ताधाऱ्यांनी मागच्या टर्ममध्ये ठेवलेलं होतं. समृद्धी महामार्गाप्रमाणेच विदर्भ, मराठवाडा आणि कोकणाला जोडणारा महामार्ग असावा याच्यातून या महामार्गाची संकल्पना पुढे आली होती. त्यातही विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील धार्मिक स्थळांना, देवस्थानांना जोडणारा आणि तेथील पर्यटनासह सर्वांगीण विकासाला चालना देणारा महामार्ग असावा याच्यातून शक्तीपीठ महामार्ग MSRDCनं हाती घेतला. 802 किलोमीटर लांबीचा हा ग्रीनफील्ड हायवे असणार आहे, जो नागपूर ते गोवा यांना थेट जोडला जाणार आहे. राज्यातील 3 शक्तिपीठांना हा महामार्ग जोडणार असल्यानं या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलेलं होतं. राज्यातील हा सर्वात लांब असा सुपर एक्सप्रेस असणार आहे. वर्धा जिल्ह्यापासून सुरू होऊन यवतमाळ, नांदेड, धाराशिव मार्ग सिंधुदुर्ग येथे संपणार आहे. यालाच नागपूर गोवा द्रुतगती महामार्ग म्हणजे शक्तिपीठ महामार्ग म्हटलेला आहे. हा महामार्ग 6 लेन प्रवेश नियंत्रित द्रुतगती महामार्ग आहे. महाराष्ट्रातील 12 जिल्हे 35 तालुक्यातून तर गोव्यातील एका जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार होता, पण आता महाराष्ट्रातील 11 जिल्हे याच्यामध्ये असतील असं दिसतंय. आता बघा, 6 पदरी असणारा हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, Kolhapur आणि सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून जाणार आहे. या महामार्गावरती 26 ठिकाणांवरती इंटरवेज असतील, 48 मोठे पूल, 30 बोगदे आणि 8 रेल्वे क्रॉसिंग सुद्धा असणार आहेत. आता याच्यातील Kolhapur तेथील शेतकऱ्यांचा विरोध बघता सध्या तरी मोजणी वगैरे ह्याच्यासाठी कॅन्सल होऊ शकतं. ज्या पद्धतीने Kolhapur वगळलं त्याच पद्धतीने सांगली जिल्ह्याला सुद्धा वगळावं अशी विनंती खासदार विशाल पाटील यांनी याच विषयाला धरून केलेली आहे. आता बघा, शक्तीपीठ महामार्ग हा केवळ द्रुतगती महामार्ग नाहीये, तर महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाची तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळं जोडणारा हा महामार्ग आहे. मगाशी मी सांगितलं, विदर्भ आणि मराठवाड्यांचा जर का आपण विचार केला तर केळझरचा गणपती, कळंबचा गणपती, सेवाग्राम, पोहरादेवी, माहूरगड शक्तीपीठ, सचखंड गुरुद्वारा, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ आणि अंबाजोगाई शक्तीपीठ हे सर्व विदर्भ आणि मराठवाड्यातलं हे जोडलं जाईल ह्या महामार्गाद्वारे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर का आपण बघायचं म्हटलं तर बघा, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, सांगलीमधलं औदुंबर दत्त मंदिर, नरसोबाची वाडी, ज्योतिबा देवस्थान, महालक्ष्मी मंदिर, संत बाळूमामा समाधीस्थळ आणि आदमापूर सांगलीमधलं हे सर्व जोडले जातील. कोकण आणि गोव्याचा जर का विचार केला तर कुणकेश्वर आणि पत्रादेवी जे गोवा सीमेवरचं महत्त्वाचं स्थान आहे हे सर्व काही याच्यामुळं जोडलं जाईल. आता अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा महामार्ग जो आहे 800 किलोमीटरपेक्षा अधिक लांबीचा आहे. Kolhapur जिल्हा वगळता इतर 11 जिल्ह्यांमध्ये लवकरच संयुक्त मोजणी सुरू होणार आहे. संबंधित कार्यालयांना लागणाऱ्या शुल्काची रक्कम आठवडाभरापूर्वी जमा करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी प्रखर विरोध केल्यानं मागील वर्षी सप्टेंबरमध्ये सरकारला भूसंपादन अधिसूचना स्थगित करावी लागली होती. त्या संदर्भातला आपण व्हिडिओ सुद्धा केलेला होता. त्याच्यामुळे या भागातील प्रक्रिया तुर्तास तरी थांबवण्यात आलेली आहे. मात्र उर्वरित भागामध्ये प्रकल्प राबवण्यासाठी आवश्यक त्या हालचाली सुरू झाल्याचं सांगितलं जाते. आता 86,300 कोटी रुपयांचा भव्य असा हा प्रकल्प असणारे भूसंपादन मागच्या वर्षी सुरू करण्यात आलेलं होतं, स्थगिती देण्यात आलेली होती, पण आता परत एकदा भूसंपादनाच्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. विधानसभेच्या अगोदर काही जो विरोध होत होता त्याच्यामुळंच भूसंपादन थांबवण्यात आलेलं होतं. आता संयुक्त मोजणी त्याची केली जाणार आहे, आवश्यक त्या प्रक्रिया पूर्ण केल्या जात आहेत. संयुक्त मोजणी पूर्ण होताच प्रत्यक्ष भूसंपादन सुरू केलं जाईल असं अधिकारी सांगतायत. आता या महामार्गाला नेमका विरोध कशासाठी होतोय ते आपण समजून घेऊया. शक्तिपीठ महामार्गाला विरोध नाहीये. शक्तिपीठाला रत्नागिरी नागपूर हा पर्यायी रस्ता आहे. याच रस्त्याला शक्तिपीठ जोडावेत. ज्या भागात शेतकरी जमीन द्यायला तयार आहेत त्या ठिकाणच्या जमिनी घ्याव्यात. तासगाव मिरज या तालुक्यातील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गास विरोध आहे. नियोजित शक्तिपीठ हा खरोखरच शक्तिपीठाला जोडणारा रस्ता आहे की दुसऱ्या हेतूने निर्माण केलेला रस्ता आहे, कमी खर्चात जमीन अधिग्रहण करून त्यासाठी जास्त खर्च करण्यासाठी हा प्रकल्प आहे अशी शंका येते, असं तिथले स्थानिक खासदार विशाल पाटील म्हणताना दिसून येत आहेत. वास्तविक पाहता शक्तीपीठ महामार्गात जमिनी देण्यासाठी शेतकऱ्यांची मानसिकता नाहीये. नदीकाठच्या पिकाऊ जमिनी आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाणी मोठं आहे, नद्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि ह्या जमिनी ज्या आहेत ह्या सगळ्यात सुपीक जमिनी आहेत आपल्या महाराष्ट्रातल्या. शेतकऱ्यांनी कष्ट करून इथं बागा पिकवलेल्या आहेत, बागा फुलवलेल्या आहेत, ऊस ही तिथं प्रमुख पीक आहे. शासनाकडून जिरायत अशी नोंद झालेली आहे, त्याच्यामुळे मूल्यांकन कमी होतं आणि परिणामी नुकसान भरपाई कमी मिळते, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जिरायतीची नोंद बागायत जर का केली तर नुकसान भरपाई दुप्पट मिळेल, तर तुम्ही जमिनी देण्यास तयार आहात का असं शेतकऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांनी जमिनी देण्यास नकार दिलेला आहे असं विशाल पाटील यांनी सांगितलेलं आहे. यासोबतच एक मार्ग असताना नवीन महामार्गाची गरज काय असा प्रश्न या महामार्गाला धरून कायम विचारलेला जातोय. पर्यायी रस्ते आणि महामार्ग उपलब्ध असताना इतके 85-86 हजार कोटी रुपये खर्च करून कंत्राटदारांचे खिसे भरणारा आणि शेतकरी आणि जनतेवरती अन्याय करणारा हा महामार्ग कशासाठी हा महामार्ग लादला जातोय अशी सुद्धा भूमिका आहे. कोणत्याही शक्तिपीठापासून हा महामार्ग सुरू होत नाही किंवा कोणत्याही शक्तिपीठापाशी हा महामार्ग संपत नाही, मग तरी सुद्धा याला शक्तिपीठ का म्हणायचं असा एक प्रश्न आहे. भूसंपादनामुळे 1 लाख जण बाधित होऊ शकतात असा शेतकऱ्यांचा दावा आहे. यासोबतच नागपूर मुंबई हा समृद्धी महामार्ग झाला, हा समृद्धी महामार्ग मुंबईपर्यंत पुरेशा गतीचा नाही. यासोबतच या महामार्गामुळे आर्थिक उलाढालीला कसा आणि नेमका किती फायदा झालेला आहे याचा अद्याप अभ्यास समोर आलेला नाहीये. यासोबतच मुंबईमध्ये जाण्यासच अडचणी असल्यानं समृद्धीचे घोडे तसेच अडलेले आहे, मग नवीन मार्ग कशासाठी असा प्रश्न विचारला जातोय. याच वेळेस म्हणजे Kolhapur मधून विरोध होतोय, सांगलीमधून पण विरोध होतोय, याच्यासोबतच हिंगोलीमधील शेतकरी सुद्धा आता या महामार्गाला विरोध करताना दिसून येत आहेत. आमच्याकडे असलेल्या बागायती शेतजमिनीच्या जागेतून जर का हा महामार्ग जाणार असेल तर आमच्यावरती उपासमारीची वेळ येईल असं म्हणत त्यांनी आता विरोध करायला सुरुवात केलेली आहे. सरकारनं कितीही मोबदला दिला तरीही आम्ही आमच्या जमिनी शक्तिपीठ महामार्गाला देणार नाही अशी एकूण भूमिका शेतकऱ्यांची आहे. Kolhapur, सांगली आणि हिंगोली या तिन्ही ठिकाणी शेतकऱ्यांची जर का आपण भूमिका बघितली तर ती एकाच लाईनवरची आहे. आता सरकारची भूमिका काय आहे? विरोध तर मोठ्या प्रमाणात होतोय, तर कुणाचा विरोध पत्करून हा महामार्ग करणार नाही, सगळ्यांना त्याचे फायदे समजावून आम्ही शक्तिपीठ महामार्ग करणार आहोत असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. शक्तिपीठ महामार्ग सुरू करण्यापूर्वी ज्या गावांमधून हा महामार्ग जातोय त्या गावात ग्रामस्थांची बैठक घेतली जाणार, त्यात सरकारची भूमिका मांडली जाणार, तसंच या प्रकल्पामुळे होणाऱ्या फायद्यांची माहिती सुद्धा अधिकाऱ्यांमार्फत शेतकऱ्यांना पटवून दिली जाणार आहे. हा महामार्ग सुरू झाल्यानंतर नागपूर आणि गोवा याच्यातील प्रवासाचा कालावधी 10 तासांनी कमी होईल असा एक अंदाज आहे. महाराष्ट्रातील अंतर्गत वाहतूक जी आहे ती अधिक वेगवान आणि सोयीस्कर होईल, वाहतूकदारांना फायदा होईल, व्यापाऱ्यांना फायदा होईल, पर्यटकांना याचा फायदा होईल. यासोबतच ह्या महामार्गाच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे इथे सुद्धा वेगाने प्रगती होऊ शकते, संपर्क सुधारण्यास मदत होऊ शकते. या प्रकल्पासाठी लागणाऱ्या जमिनीची मोजणी सुरू करण्याचे आदेश MSRDCने जिल्हा प्रशासनाला दिलेले आहेत. वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये ऑलरेडी मोजणी सुरू आहे. उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा मोजणी होणार असून मार्च अखेरपर्यंत मोजणी केली जाणार आहे असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेले आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी लागणाऱ्या जमिनीची मोजणी होईलच. या भूसंपादन विभाग, भूमी अभिलेख, तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी, वन आणि जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांमार्फत ही संयुक्त मोजणी केली जाईल. या मोजणीमध्ये महामार्गासाठी लागणाऱ्या जमिनीवरती असणाऱ्या विहिरी, बोर, फळझाडं तसंच इतर बाबींची नोंद घेतली जाणार आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्यक्ष गटानुसार क्षेत्र मोजून त्याचं मूल्यमापन केलं जाणार आहे. अशी ही एकूण प्रोसेस आहे. एका बाजूला विरोध होते आणि आता प्रशासनाकडून महामार्ग पूर्ण करण्याच्या दिशेनं पावलं उचलली जात आहेत. पण सरकारची भूमिका जिथून महामार्ग जाणार आहे तिथल्या ग्रामस्थांबरोबर चर्चा करण्याची आहे असं दिसतंय. बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होतं ते. सरकार त्यांची भूमिका शेतकऱ्यांना समजावून सांगण्यामध्ये यशस्वी होते की शेतकरी त्यांच्या भूमिकेवरती ठाम राहतात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्या समोर येईलच. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.